नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam n Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला सुद्धा ब्लाऊज शिवायचे आहेत का? ते पण वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि स्वस्त दरामध्ये. तर चला बघूया. जसे की लहान लहान गावामध्ये छोटे छोटे व्यवसाय करणाऱ्या बऱ्याच महिला आहेत. त्यापैकी आमच्या कोरेगावातील सौ ज्योती युवराज गावड यांचासुद्धा शिलाई कामाचा व्यवसाय आहे. त्या गेल्या तीस ते बत्तीस वर्षापासून या गावामध्ये हा व्यवसाय करीत आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला नव्वद रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत ब्लाऊज शिवून मिळतील. साधा ब्लाऊज ते डिझायनर ब्लाऊज त्या शिवतात, जसे की प्रिन्सेस कट, आरी वर्क आणि तुम्ही जे पॅटर्न दाखवाल त्याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊज शिवून मिळतील, ते सुद्धा अगदी कमी किमतीत. त्यांच्या शिलाईचे रेट हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
साध्या ब्लाऊजचे नव्वद रुपये घेते आणि फोर टक्स असतात त्याचे मी सत्तर रुपये घेते. आणि अस्तरचं असलं त्याचे दोनशे वीस रुपये आणि डिझाईन वगैरे असलं ना का साडेतीनशे, चारशे, साडेचारशेपर्यंत घेते. आणि व दुसरं आरीवर्क करतात त्याला खूप वेळ लागतो ना, मग त्याचे आठशे, हजार असे.
आणि असं प्रिन्सेस कट वगैरे ते पण शिवते?
हां, प्रिन्सेस कट पण शिवते. प्रिन्सेस कटला अडीचशे रुपये घेते.
त्यांचे कस्टमर त्यांच्याकडे ब्लाऊज शिवायला कुठून कुठून येतात ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मला एडवणवरनं, या सफाळावरनं पण येतात आणि अंधेरी, विरारपर्यंत येतात ब्लाऊज शिवायला.
त्यांनी शिवलेले वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाउजेस आता आपण बघून घेऊया. इथे यायचं कसं? कोरे स्टॉपवरून तुम्ही भंडारवाड्यात आतमध्ये शिरलात, हा आमचा गणपतीचा ओटा आहे, त्याच्या बाजूलाच त्यांचं शॉप आहे. तुम्हाला अजून ह्यांच्याकडून माहिती हवी असेल तर मी त्यांचा नंबर दिला आहे, तर तुम्ही तिथे संपर्क साधू शकता. असेच छोटे छोटे व्यवसाय करणाऱ्या महिलांना सपोर्ट करा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.